नलिनी भाग सहा मराठी हृदयस्पर्शी कथा. गोष्ट अगदी सोपी आहे. पंधरा जूनला म्हणजे लतानं आत्महत्या केली त्याच्या आदल्या दिवशी वाटलं. आम्ही शरूच्या गाडीतून घरी येत होतो तेव्हा पेट्रोल घेण्यासाठी शरू एका पंपाजवळ थांबला. त्यावेळी तो मला म्हणाला, कसंही करून आपल्याला इथं थोडा वेळ थांबावं लागणारच. कारण थोडी हवाही भरायची आहे. तेव्हा कोपऱ्यावरच्या दुकानात जाऊन हे माझं औषध घेऊन ये ना. मग मी ती चिठ्ठी घेऊन आय ड्रॉप्स घेऊन आले. शरूच्या डोळ्याची नेहमी फार भगभग होत असे. डॉक्टरांनी जर त्याचे डोळे तपासले तर ते समजेल सहज. पण हे तुम्ही आधीच का सांगितलं नाही मला? एकदम उठून वकील म्हणाला. हा हा म्हणता आपण केस जिंकली असती. आपण आधीच त्यांच्या डोळ्याची तपासणी केली असती, डॉक्टरांची साक्ष काढली असती. आता कोर्टातच काय होईल ते खरं. कोर्टातील अंधार तर आता जास्तच जाड झाला होता. एखाद्या प्राण्याच्या केसाळ कातड्यासारखा. उंच खुर्चीवर बसलेला जज तसा ताठ बसला होता. इतका निर्जीव दिसत होता की नलिनीला वाटले तो बसल्या बसल्याच तिथे मेला आहे आणि त्याचा कुणाला पत्ताही लागलेला नाही. बाकीच्यांचे चेहरे सपाट, भकास वाटले. जणू लोकांच्या गर्दीचा आभास निर्माण करण्यासाठी चेहरे रंगवून एक मोठा पडदाच मागे सोडलेला होता. या साऱ्या धुरकटलेल्या जगात नलिनीला एकच शांत चेहरा दिसत होता तो शरूचा. शांत, आत्मविश्वासी. तो प्रत्येक शब्द अगदी तोलून बोलून बोलत होता. मात्र त्याच्या तोंडून भलतेच भीषण शब्द येत होते. नाही, मी नलूला कधीही आय ड्रॉप्स आणायला सांगितलेले नाही. त्या दिवशी तर राहोच, पण कधीच नाही. नाही, आय ड्रॉप असलेलं औषध मी डोळ्यांसाठी वापरतही नाही. माझ्या डोळ्यांना कधी कसलाच त्रास झालेला नाही. हवं तर तुम्ही सांगाल त्या डॉक्टरांकडून मी माझे डोळे तपासून घ्यायला तयार आहे. नलिनीच्या वकिलांचा चेहरा पांढरा झाला. पण जर नलिनीबाईंनी शपथेवर सांगितलं तर? सरकारी वकील एकदम ऑब्जेक्शन म्हणून ओरडला. पण त्याची पत्नी हरकत येण्यापूर्वीच शरूने त्या प्रश्नाचे उत्तरही देऊन टाकले. नलूला काल्पनिक गोष्टी खऱ्याच म्हणून सांगायची सवय आहे हे मला माहीत होते. पण तिची मजल खून करण्यापर्यंत जाऊ शकेल असं मात्र मला वाटलं नव्हतं. आजूबाजूच्या लोकांत धुरळ्याप्रमाणे कुजबूज उडाली. झालं, आता निकालच लागला. जन्मठेप ठरल्यासारखीच. आणि हा तिच्या बाजूने साक्षीला आला होता. पण तो तरी काय करणार बिचारा? अहो, ऐनवेळी त्याला जाणीव झाली की प्रत्यक्ष आपली बायको खुनी आहे. तिनं आपल्या वकिलाला अमुक तऱ्हेनं प्रश्न विचार म्हणून सांगितलं. त्याच वेळी त्याला संशय आला असावा. काय राक्षसी मन हो एकेकाचं! नलिनीच्या हाताला कोणाचा तरी स्पर्श झाला. समोर उसळत उकळत असलेल्या गर्दीकडे ती निर्विकारपणे पाहत होती. पण तिथे तिला शरूचाच फक्त आत्मविश्वासी चेहरा, आग आग ओठल्याप्रमाणे वाटणारे डोळे दिसत होते. त्या डोळ्यांची तपासणी करायला डॉक्टर कशाला हवा? ते डोळे खरोखरच अधू असते तर त्याने आत्मविश्वासाने तपासणी करून घ्यायची तयारीच दाखवली नसती. आणि खरेच त्याचे डोळे अधू आहेत याला आधार तरी कशाचा तर फक्त त्याच्याच स्वतःच्या शब्दांचा. तो डोळ्यात आय ड्रॉप्स घालीत असलेला एकदा दोनदा तिने पाहिले होते. पण ते औषध पाण्यासारखे साधे, बिनरंगाचे होते. ते औषध म्हणजे पाणीही असेल कदाचित. ती काही स्वतः डॉक्टर नव्हती. आता तिला कुठेतरी वाचल्याचे एकदम आठवले की अधू डोळे दिसायलाच दुबळे, मळकट दिसतात. आणि शरूचे डोळे तर निखाऱ्यासारखे झगझगीत होते. या साऱ्या अज्ञानामुळेच नव्हे तर त्याच्यावर तिने टाकलेल्या निष्पाप विश्वासामुळे ती फशी पडली होती. त्याच्या प्रेमाविषयी शंका घ्यावी, त्याने सांगितलेली माहिती आपण पारखून घ्यावी अशी कल्पना चुकूनदेखील तिच्या मनात आली नव्हती. आणि नेमकी हीच गोष्ट शरूला माहीत असली पाहिजे. त्याने आपल्या दुसऱ्या डोळ्याविषयी तिला सांगितले होते तेव्हा तर मोटर अपघात झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी अपघात, छट! त्याला लताचा सारा पैसा मिळणार होता. लतानंतर आणि आता आपलेही साठ हजार रुपये. लताला या साऱ्या गोष्टीचा संशय आला असला पाहिजे. तिच्या मनात त्याच्याविषयी धगधगीत द्वेष भरून राहिला होता. यात आश्चर्य काय? असहाय्य अंथरुणाला खिळलेली लता आपला पैसा तरी निदान शरूला मिळू नये म्हणून कदाचित तिने धडपडही केली असेल. पण त्या गोष्टीचा फार उशीर झाला होता. नलिनीला आता हे सारे कसे प्रकाशासारखे लख्ख दिसले. कुणास ठाऊक, हे सारे तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात तिला नेहमीच ठाऊक असेल. तिने ते दडवून ठेवले असेल. शरूच लताच्या मृत्यूला कारणीभूत झाला अशी तिची प्रत्यक्षपणे पूर्ण खात्री असावी. त्याच्या त्या क्रूर योजनेत ती नकळत सामील होती आणि त्यामुळे आता तिच्या आयुष्याच्या खिडक्या बंद होणार होत्या. या क्षणात आपले सारे आयुष्य नलिनीला स्पष्ट झगझगीत दिसले. त्या आयुष्यातील घटना एकामागोमाग एक तिच्या समोरून सरकल्या नाहीत तर सारा नकाशाच तिच्यापुढे अंधारल्याप्रमाणे सारे स्पष्ट झाले. साकल्याने पाहिल्यामुळे आता त्या आयुष्यातील छायाप्रकाश, त्याचा आकार तिला पाहता आला. वडिलांच्या मागे आईच्या सान्निध्यात तिचे बालपण लाजरीच्या रोपट्याप्रमाणे वाढले आणि त्यामुळे जगाच्या नांग्या तिला अपरिचित राहिल्या. त्याचमुळे ती एका स्वार्थी, हृदयहीन माणसाच्या कारस्थानाला बळी पडली. शरूने आपल्या भोवती सारखे घोटाळत असावे असे तिला वाटे. आता एक प्रकारचा बालिश आनंद होता आणि त्या आनंदाने आता तिचा प्राण घेतला होता. त्या पडद्याआड लपलेले भीषण सत्य दुसरे तिसरे काही नसून तिचे स्वतःचे चित्र, तिचे आयुष्य हेच होते. संपूर्ण आकार धारण करून बसलेल्या आयुष्याचे चित्र इतके चमत्कारिक असते की त्याच्याकडे वरनजरेने पाहण्याचे धैर्य फारच थोड्या माणसात असते. शरू, लता यांचे आयुष्य, लताचा शेवट हा त्या आकृतीतील शेवटचा तुकडा होता. तो आता बरोबर जागी बसला आणि चित्र पूर्ण झाले. प्रत्यक्ष जागेपणी तर राहोच पण स्वप्नातही अद्याप तिने तो विचार कधी स्वीकारला नव्हता. त्या पडद्याजवळ येताच मनाचा हिय्या करून ती जागी होत असे आणि त्या विशाल काळ्या पडद्यापासून तिची सुटका होत असे. म्हणायचा सावकाश, फक्त जागी हो, जागी हो, जागी हो अशा तऱ्हेची ही मन दडपून टाकणारी भीती तू निष्कारण का सहन करतेस? साध्या गोष्टीने हे सारे ओझे तुला दूर टाकता येईल. फक्त जागे व्हायचे, डोळे उघडायचे. जज्जाने निर्णय काय दिला हे फारसे महत्त्वाचे नाही. शरूने जाणूनबुजून आपला विश्वासघात केला ही गोष्ट देखील तितकीच महत्त्वाची नाही. कारण वेडे ही सारे स्वप्न आहेत. तो जज, ती ज्युरीतील माणसे, फार काय शरूदेखील सारे स्वप्नातली माणसे. फक्त सावली आपल्या स्वप्नांच्या अंगणात हिंडणाऱ्या स्वप्नाकृती. फार काय, हातांना इतकी थंड घट्ट वाटणारी गोठडीची दगडी मीत देखील तशीच एक हलकीफुलकी सावली. फक्त.
डोळे उघडायचे म्हणजे हे सारे फळ्यावरील चित्रे पुसून टाकल्याप्रमाणे पुसून जाई आणि पुन्हा आपले दैनंदिन परिचित जीवन सुसूत्र चालू लागे. उद्या सकाळी चहा घेताना हे स्वप्न मी शरूला सांगितले तर त्याला हसूच आवरणार नाही. शरू, काल रात्री मला एक भीषण स्वप्न पडलं रे. तू लताचा खून केला आहेस आणि त्याचं सारं खापर तू माझ्यावर फोडलंस. तू आधीपासूनच सारी तयारी केली होतीस. तू माझ्याशी लग्न करून संशयाला जागा करून दिलीस. नंतर खून करण्याचं साधन माझ्याकडून मिळवलंस आणि साक्षीच्या वेळी तू अशा कौशल्यानं मला गोवसलंस की आपण दोघांनी मिळून ते काम केलं ह्याचा कुणालाही संशय आला नाही. अर्थात आपण दोघांनी मिळून ते केलं नव्हतंच. मी मात्र भाबडी त्यात नकळत पूर्णपणे अडकले, गुदमरले होते. आणि यावरून शरू हसून मरणार. म्हणजे बाईसाहेबांच्या तल्लख डोक्यात असले विचार नाचत असतात तर? हे का तुझं माझ्याविषयीचं खाजगी नि प्रामाणिक मत? हे बघ नलू, तू रात्री दहीभात खात जाऊ नकोस. तुला तो मानवत नाही आणि मग तुला असली स्वप्नं पडतात. अशानं आमची अब्रू मात्र बँकेतील शिलकीप्रमाणे खाली खाली येते. नलिनीला एकाग्र करायचा काटोकाट प्रयत्न केला. स्वप्नातील त्या कोर्टाकडे ती पाहू लागली आणि मनातल्या तारखे सारखे बजावू लागली. उठ आता. छाती दडपून गेली अगदी ती भीती, जड झालेलं शरीर, सारं किती वेळ सहन करायचं? जागी हो म्हणजे ही मळमट हजार पायांची वेडीवाकडी चित्रं नाहीशी होतील. पुन्हा तू आपल्या खोलीत येशील. बाजूला शरू दिसेल आणि बाहेर बकुळीचं झाड ओळखीचं सळसळू लागेल. फक्त डोळे उघडायचा अवकाश. हे सारं अत्यंत तलम वस्त्रावर चित्र झालं असल्याप्रमाणे दिसणारं क्रूर चित्र क्षणभर थरथरेल नि मग पार विरून जाईल. म्हणून जागी हो, डोळे उघड. पण तो क्षण अजून आला नाही. स्वप्न तसेच चेंगटपणे चालूच राहिले. इतकेच नाही तर त्याच्यामागे विशाल लालभडक वणवा पेटल्याप्रमाणे ते एकदम उजळले आणि त्या अनेक चित्रांतील बारीकसारीक गोष्टी जिवंत झाल्यासारख्या एकदम ठसठशीत झाल्या. अगदी जागेपणीदेखील आपण असले काही लखलखीत रेखीव पाहिले नाही असे नलिनीला वाटले. प्रॉसिक्युटरचा पुढील दातांमधील फट, जजाच्या हनुवटीतील मोठ्या तिळांतून वाढलेला एकच एक लांब केस आणि त्यांची दोऱ्यासारखी पडलेली सावली, आपल्या हातांवर बसलेला बारीक वेदना देणारा डास आणि शरूचा कालवल्यासारखा दिसणारा वेडावाकडा चेहरा. या साऱ्या गोष्टी तिच्या मनावर स्पष्ट रेखीव होऊन उमटल्या. त्या चेहऱ्यावरील छिद्राछिद्रांतून पाझरणारा निर्दयी विश्वासघात, त्याकडे मात्र तिला आता पाहावेना. त्या एका दृश्याने असह्यतेची मर्यादा ओलांडली. अगं हे सारं स्वप्न आहे वेडे. जागी हो पटकन. डोळे उघड. आणि मग तो विशाल पडदा खाली पडला. अजस्र काळ्या भीतीप्रमाणे सत्य तिच्यापुढे विक्राळपणे उभे राहिले आणि आत्तापर्यंतच्या भीषण घटनांहूनही ते सत्य जास्त भयंकर होते. ती जागी होती. अगदी पहिल्यापासूनच. ती पूर्णपणे जागी होती.